लालबागच्या राजाचे विसर्जन थांबले, अथक प्रयत्नानंतर तराफामध्ये चढला बाप्पा. लालबागच्या राजाच्या विसर्जनासाठी गुजरातमधून आधुनिक बोट मागवण्यात आली होती. तब्बल आठ तासानंतर अखेर बोटीत चढवण्यात यश आले. रात्री साडेदहा ते अकरा दरम्यान होणार राजाचे विसर्जन, भक्तांचे अश्रू अनावर. राजाच्या विसर्जनाला उशीर झाल्याने आता मानद सचिव सुधीर साळवी यांनी भक्तांसाठी दिलगिरी व्यक्त केली. आज वर्षातील शेवटचे चंद्रग्रहण आहे. भारतीय वेळेनुसार देशात रात्री नऊ वाजून अठ्ठावन्न वाजता चंद्रग्रहण सुरू होईल आणि आठ सप्टेंबर रोजी म्हणजेच उद्या पहाटे एक वाजून सव्वीस वाजता ते संपेल. आज मुंबईत मुसळधार पाऊस. शहरात मुसळधार पावसासाठी I am D एने येलो अलर्ट जारी केला. ठाणे आणि palghar मध्ये इशारा सुरूच आहे. विसर्जनाला विलंब झाल्यानंतर आता सुरक्षिततेच्या दृष्टीने लालबागच्या राजाचा सोन्याचा मुकुट काढण्यात आला. इतर सर्व दागिनेही काढून सुरक्षित ठेवण्यात आले. विसर्जनासाठी चौपाटीवर पोहोचल्यानंतर एकोणचाळीस फूट उंच सुतार गल्लीचा बाप्पा जलाभिषेक केल्यानंतर मंडपात परतला. गणेश विसर्जनादरम्यान दुःखद घटना. साकीनाका येथे विसर्जन मिरवणुकीदरम्यान हाय टेन्शन वायरच्या संपर्कात येऊन एकाचा मृत्यू. गर्दीमुळे चार जण जखमी झाले. सहार विमानतळ आणि नायन रुग्णालयात बॉम्ब धोक्याचे ईमेल आल्यानंतर मुंबई पोलिसांनी तपास सुरू केला. आज मेगा ब्लॉकमुळे स्थानकांवर मोठी गर्दी दिसून आली. मध्य आणि हार्बर मार्गावरील अनेक गाड्या रद्द झाल्यामुळे लोकांना खूप त्रास होत आहे. सिद्धिविनायक मंदिराचा मोठा निर्णय. मंदिर परिसराजवळ शंभर कोटींची इमारत खरेदी केली जाईल. भाविकांना राहण्यासाठी जागा बनवली जाईल. अठरा हजारपेक्षा जास्त मुंबईत गणपती मूर्तींचे विसर्जन झाले, त्यामुळे रस्त्यांवर गर्दी जमली. ठाण्यात गणेश विसर्जनादरम्यान नदीत पंधरा जण बुडाली, एक जणचा जागीच मृत्यू तर दोन जण अजूनही बेपत्ता आहेत. मंगळवारी कल्याण आणि डोंबिवलीमध्ये सात तास पाणीपुरवठा बंद राहणार. नऊ तारखेला सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत पाणीपुरवठा बंद राहणार. महादेवांच्या भक्तांसाठी railway चे विशेष पॅकेज. भारत गौरव ट्रेन तुम्हाला सात ज्योतिर्लिंगांवर घेऊन जाईल. नोव्हेंबर महिन्यांपासून दौरा सुरू होणार. बाप्पांचा अपमान करू नये. मुंबईत समुद्रकिनारा साफ केल्यानंतर पर्यावरणपूरक गणेश मूर्तींसाठी मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या कन्या दिविजाने आवाहन केला. त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. महाराष्ट्रातील कोल्हापूरमध्ये धक्कादायक घटना. खेळताना दहा वर्षांच्या मुलाचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. तो त्याच्या आईच्या मांडीवर पडला आणि त्याने शेवटचा श्वास घेतला.
विसर्जनानंतर समुद्र किनाऱ्यावर कचऱ्याचा ढीग तयार झाला. मुंबईच्या समुद्र किनाऱ्यांवर स्वच्छता मोहीम राबवली जात आहे.